Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. बदलापूर येथे 4 वर्षीय चिमुरडीवरती बलात्कार केल्याची घटना 20 ऑगस्ट रोजी उघडकीस आली आहे. या घटना घडल्यानंतर सदर घटनेचा गुन्हा हा 12 तासात दाखल करून घेतला नव्हता. सदर पोलीस प्रशासनावरती कारवाई करून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. शिवसेना ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष सचिन म्हसे यांच्या नेतृत्वाखाली 21 ऑगस्ट रोजी तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलंय. मुंबईजवळ बदलापूर येथील आदर्श विद्यालयामध्ये दोन लहान चिमुकल्या मुलींवरती अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 12 आणि 13 ऑगस्ट रोजी घटना घडली. लहान मुलं शाळेमध्ये जात नसल्यामुळे या गोष्टीचा छडा लागलाय. पीडित बालकांच्या पालकांनी वैद्यकीय प्रमाणपत्र घेऊन पोलीस ठाण्यामध्ये ते दाखल झाले. यावेळी त्यांचा 12 तास गुन्हा दाखल करून घेतला नाही. ही घटना अतिशय दुःखद आणि दुर्दैवी आहे. त्यामुळे राज्यामधील जनतेमध्ये, विशेषतः महिला वर्गामध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. त्यांच्यामध्ये भीती देखील निर्माण झाली आहे. या घटनेमुळे राज्यामधील महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या घटनेचा निषेध करावा तेवढा कमी आहे. या घटनेमधील संबंधित गुन्हेगारास लवकरात लवकर कठोर शिक्षा देऊन पीडित मुलींना न्याय द्यावा अशी सर्व समाजाची अपेक्षा आहे. घडलेल्या घटनेचा शिवसेना ठाकरे गटामधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. निवेदनावरती तालुकाध्यक्ष सचिन म्हसे, विजय शिरसाट, पोपट शिरसाट, संजय बाचकर, भाऊ खेवरे, राहुल चोथे, आदिनाथ करपे, ओंकार खेवरे, कैलास कोकडे तसेच रमेश खुळे, बाळासाहेब शिंदे, रमजान शेख, रामभाऊ बर्डे, राजू कासार, काकासाहेब शिंदे, नानासाहेब करमड, सचिन क्षीरसागर, तानाजी करमड, सनी भोंगळ, भारत पिंपळे, सिद्धार्थ हिवाळे, कृष्णा म्हसे, हमीद पटेल, अमित भागवत, विवेक धसाळ, मधुकर म्हसे, दिगंबर कदम, अरविंद सोनोने, सूरज पोटे, अजय हिवाळे आदींच्या सह्या आहेत.
बदलापूर येथे 12 व 13 तारखेला 3 व 4 वर्षांच्या मुलीवरती आदर्श विद्यालय येथे अतिशय निंदनीय अशा घटना घडली. तिथे त्या मुलींवर अत्याचार त्या सफाई कर्मचाऱ्याकडून करण्यात आला. ही घटना अतिशय निंदनीय आहे व संताप निर्माण करणारी आहे.
तर त्या पालकांनी ज्यावेळेस दवाखान्यात गेले, तिथून ते दवाखान्याचं पत्र घेतलं आणि पोलीस स्टेशनला गेले, तर पोलीस स्टेशनने त्यांची 12 तास काही दखल घेतली नाही. प्रशासनाने त्या पोलिसांवर एक कठोर कारवाई केली पाहिजे. त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाला आणि या गुन्हेगारावरती अतिशय कठोर कारवाई करण्यात यावी, त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी आमची सर्व शिवसैनिकांची मागणी आहे. आणि या सरकारने या बहिणींना आपली योजना दिली आहे, तरी तसेच त्यांच्या भाचीही सुरक्षित राहतील अशी काही योजना त्यांनी करावी, नाहीतर लोक रस्त्यावर उतरतील व त्यांनाही शस्त्र परवाने द्यावेत, अशी आमची एक विनंती राहील सरकारकडे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.